सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रोपळेकर या ठिकाणी संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथ पारायण सोहळा तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विजय ग्रंथ पारायण सोहळा तसेच त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी दैनिक कार्यक्रम सकाळी ते सहा काकडा सकाळी सात ते दहा श्री संत गजानन विजय ग्रंथ पारायण सायंकाळी सहा ते सात हरिपाठ सायंकाळी सात वाजता श्रींची आरती तसेच सायंकाळी साडेसात ते साडे नऊ या वेळेत हरिकीर्तन संपन्न होणार आहे नंतर रात्री कीर्तनानंतर दररोज सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे तसेच रात्री ते पहाटे असणार आहे यावेळी प्रमुख उपस्थिती हरिभक्त परायण राम महाराज काजळे मृदुंग महामेरू यांची असणार असून तसेच कीर्तनकार हरिभक्त परायण संजय नाना महाराज धोंडगे नाशिक यांची कीर्तन सेवा शुक्रवार दिनांक एक मार्च रोजी सायंकाळी साडेसात ते साडे नऊ या वेळेत संपन्न होणार असून हरिभक्त पराय मानवत जिल्हा परभणी यांचे कीर्तन शनिवार दिनांक दोन मार्च रोजी साडे सात ते साडे नऊ या वेळेत संपन्न होणार आहे त्याप्रमाणे परायण संजय महाराज रामायणाचार्य अकोला यांचे काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होईल आणि समाप्ती रविवार दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी साडे नऊ ते साडे या वेळेत होणार आहे कार्यक्रमाचे संयोजन प्राचार्य गणेश पांडुरंग दळवेसर श्रीमान लक्ष्मण पवार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय रोपळेक आणि श्रीपाद पांडुरंग दळवे उपसरपंच ग्रामपंचायत रोपळेक यांनी केले असून सर्व ग्रामस्थ आणि भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात आले आहे कार्यक्रमाचे आयोजन श्री संत गजानन महाराज भक्त परिवार आणि समस्त भजनी मंडळी रोपळेक तसेच श्रीमान लक्ष्मणराव पवार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय रोपळेक आणि संत गजानन महाराज गुरुकुल रोपळेक श्री पांडू पांडुरंग रुक्मिणी मागास विद्यार्थी वस्तीगृह रोपळेक श्री संत गजानन महाराज वारकरी शिक्षण संस्था रोपळेक तसेच स्वर्गीय पांडुरंग माधवराव दळवे कुस्ती संकुल रोपळेक नाद ब्रह्म वारकरी शिक्षण संस्था ताड बोरगाव जिल्हा परभणी आणि समस्त रोपळेक ग्रामस्थ यांनी केले आहे प्रतिनिधी संदीप भगत एन न्यूज मराठी सोलापूर